नाशिक म्हणजे शिर्डीमध्ये Kopargaav म्हणजे आपले समाधान भाऊ आहेत, त्यांच्या मामांकडे आम्ही आता आलो आहे. आणि मी पण आता पुढे पुढे चाललो आहे, रोडने आम्ही चाललो आहे. समाधान भाऊ थोडा पुढे पुढे चालतात बघा. आणि बघा हे काय आहे, हे कसलं, हा गहू आहे का? हा बघा, ही पूर्ण गहू पूर्ण गव्हाची शेती आहे. बघा दिसतंय, जोपर्यंत जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत तुम्हाला गहू दिसतो बघा. हा गहू लावला आहे. आणि या साईडला हे काय आहे हो? हा ऊस, मग चारा का?
नाही नाही,
हा हा ऊसासारखा, हा हा ह्या हा भाग पूर्ण ऊसाचा आहे. आणि हा भाग जो पाठी लावला आहे ते चारा असं म्हणतात बहुतेक लोक, की ते दुधाच्या गाई किंवा जनावरांसाठी तो लावलेला चारा आहे. आता आपण रोडने पुढे पुढे जातोय. हे कुठलं गाव?
तेच आहे, घारी.
खारी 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 खारी. बघा हा पाठीमागा सगळं दिसतोय ना, हा सगळा गहू आहे, गहू. आपल्या कोकणामध्ये गहू हा प्रकार होत नाही, पण नाशिक साईडला गहू म्हणजे जे बिना म्हणजे कमी पाण्याची शेती ही या भागात होते. आणि मित्रांनो हे बघा, माझ्या पाठच्या तुम्हाला दिसतं, हा कांदा आहे, हा पूर्णपणे कांदा आहे. जिथपर्यंत तुम्हाला पुढे नजर जाते तोपर्यंत तुम्हाला कांदा लावलेला दिसतो बघा. हा कांदा आहे पूर्णपणे. या इकडे घरांची रचना कशी असते बघा, म्हणजे कोकणपट्ट्यामध्ये अशा प्रकारे घर नसतात, इकडे घरं वेगळ्या पद्धतीत असतात थोडीशी. हे रॅक आहेत कांद्याचे बघा, पाठीस ना इथे इथे जो कांदा जो काढतात आणि तो कांदा स्टोअर करतात तो इथे ठेवला जातो. हे बघा, बघा पाठीमागे ही पूर्ण शेती कांद्याची आहे. हे बघा ही शेती तुम्हाला दिसते, हा पूर्णपणे मका आहे, मका. ही पूर्ण शेती पूर्ण मक्याची आहे काय. हे बघा हा भाग सगळा मक्याचा. या साईडला या भागामध्ये जरी पाण्याची कमतरता किंवा पाणी जरी कमी असलं तरी अशा प्रकारच्या भाज्या इथे खूप होतात, शेती खूप अशा प्रकारच्या भाज्यांची शेती खूप इकडे होते. बघा कशा गाई आहेत, गाई म्हशी. म्हणजे आज तुम्हाला समाधान भाऊ आपले त्यांच्या मामाचं जे गाव आहे इकडे, ते तुम्हाला गाव दाखवायचा प्रयत्न केला.